मस्त अशा कुरकुरीत आपल्या आलूवड्या इथे तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला हे करून पण दाखवते, चुरगळून दाखवते. ही बघा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? उत्तम ना? तर आज आपण स्वाद koliwadyacha चॅनलमध्ये बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने कशी अळूवडी तयार होते ते. तर चला आपण रेसिपीची सुरुवात करूया.
अळूवडी करण्यासाठी दोन चमचे मी चिंच भिजत ठेवली होती, पूर्ण ती पाण्यात चोळून काढली. आता या चिंचेच्या पाण्यात दोन चमचे गूळ घालून मिसळून घेऊया. आणि हे आता आपण बाजूला ठेवूया. आता आपण ही आलूची पानं स्वच्छ धुवून घेऊया. आमचं जे घर आहे ना ते बंदराच्या पाठीच आहे, त्यामुळे तुम्हाला बोट पण इथे दिसू शकतं.
अळूवडीच्या मिश्रणासाठी आपण आता वाटण तयार करूया.
वाटणात आपण घेऊया पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, पाव कप कोथिंबीर, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या. आता ह्याचं आपण दरदरीत वाटण करूया. आपल्या इथे दरदरीत असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. आता आपण इथे आलूवडीचं मिश्रण तयार करूया. तर मी इथे दीड कप हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप तांदळाचं पीठ, दोन मोठे चमचे सफेद तीळ, एक चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती मसाला आणि हे मगाशी आपण तयार केलेलं मिश्रण, पाव कप नारळाचं चव, चवीपुरतं मीठ आणि हे मगाशी तयार केलेलं चिंच गुळाचं पाणी. या पिठाला आपण चिंचेच्या पाण्यातच मिसळून घ्यायचं आणि जर आपल्याला गरज लागली तर आपण पाणी त्यामध्ये घालून मिक्स करायचं. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिश्रण तयार करूया. सुरुवातीला थोडंच पाणी घाला.
आता हे मिश्रण बरोबर आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर हे मिश्रण चमचावर ठेवल्यावर न झटकता हे खाली पडलं ना की ते मिश्रण परफेक्ट असं समजायचं. न झटकता हे पडलं की हे मिश्रण आपलं आळूवडीसाठी तयार झालेलं आहे.
जर मिश्रण जाड असेल तर वडी घशात अडकल्यासारखी होते आणि पातळ असेल तर ते मिश्रण त्या पानाला नीट लागतच नाही. हे नेहमी लक्षात घ्या, म्हणजे तुमची आलूवडी एकदम व्यवस्थित होईल. आता आपण तयार केलेलं मिश्रण पानांना लावायला सुरुवात करूया.
मी इथे दहा छोटी आलूची पाने घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून देठ सुद्धा कापून घेतलेला आहे. हे आळूचं पान पालथं घालायचं आणि हे मिश्रण सगळीकडे एकसारखं पसरवून घ्यायचं. सगळीकडे आपल्याला हे मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचंय. मिश्रण लावून झालं की दुसऱ्या पान त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं, म्हणजे असं, आणि याच्या पालथ्या बाजूला मिश्रण लावून घ्यायचं. आता हे पान सुद्धा आपण त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवूया आणि याला सुद्धा मिश्रण लावून घेऊया. तिन्ही पानांना मिश्रण लावून घेतले. आता आपण या दोन्ही बाजूने कडा दुमडून घेऊया. आणि ह्या बाजूने सुद्धा थोडं दुमडून घेऊया. ह्याने काय होतं, मिश्रण रोल करताना हे मिश्रण बाहेर पडत नाही. आता ही एक बाजू आपण बंद केली, आता ही दुसरी बाजू सुद्धा आपण बंद करून घेऊया. आता उर उरलेल्या दोन्ही बाजू बंद करून झालेले आहेत आणि हलक्या हाताने दाबत रोल करायला सुरुवात करूया. आणि रोल करत असताना घट्टसर रोल करून घ्या, जेणेकरून आतमध्ये अजिबात पोकळ राहता कामा नये. आणि असं वरून थोडं हे मिश्रण लावून घेऊया, म्हणजे हे रोल चिटकून राहील. आता आपलं हे एक रोल तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण बाकीचे रोल सुद्धा करून घेऊया. ही ते आपले सगळे रोल तयार झालेले आहेत. वड्या उकडण्यासाठी जाळीत तेल लावून घेऊया.
या जाळीत तिन्ही रोळ ठेवून देऊया. पाणी इथे आपलं गरम झालेलं आहे. आता त्यावर आपण ही चाळण ठेवूया आणि त्यावर घट्टसर झाकण देऊया. आणि आपल्याला ह्या वड्या किंवा मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिटं ह्या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत.
आलूवडीचं मिश्रण जास्त पातळही नाही आणि जाडही नाही ठेवायचं. जर मिश्रण जाड असेल तर वडी घशात अडकल्यासारखी होते आणि पातळ असेल तर ते मिश्रण त्या पानाला नीट लागतच नाही. आलूवडीमध्ये आपण ओलं नारळ आणि कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, त्यामुळे जेव्हाही आपण ह्या आलूवड्या खाणार तेव्हा आपल्या घशामध्ये ह्या सुक्या सुक्या नाही वाटणार आणि या दोन्ही पदार्थामुळे चवसुद्धा छान लागते आलूवडीला.
पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि या पानांचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता सुरी आपण रोवून बघूया. सुरी आतपर्यंत गेली आणि सुरीला ओलसर मिश्रण सुद्धा लागलेलं नाही, म्हणजे आपल्या वड्या शिजल्यात. आता आपण या वड्या बाहेर काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया.
साधारण या वड्या पूर्णपणे थंड झाल्यावरच कापायला सुरुवात करा. वडी कापत असताना धारदार सुरीचाच वापर करा. जास्त जाडसर सुद्धा कापू नका, नाहीतर आतून कच्ची राहू शकते. मस्त आतून असे पदर सुटलेले आहेत. आपल्या इथे सर्व वड्या कापून झालेल्या आहेत. ह्याला आपण फ्राय करून घेऊया. या वड्या आता आपण फ्राय करून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला आपलं तेल कडकडीत गरम करून ठेवा. वड्या पूर्णपणे ह्या तेलामध्ये सोडल्या की पूर्णपणे मंद आचेवर शिजवून घ्या आणि एका वेळी तुम्ही फक्त पाच ते सहा वड्या तळून घ्या. वड्या तुम्ही आतमध्ये सोडल्यावर त्याला एक मिनिट तरी धक्का नाही लावायचा, नाहीतर ह्या वड्या पदर सोडण्याची जास्त शक्यता आहे. आता या वड्या आपण दोन्ही बाजूनी उलटपालट करून घेऊया. या वड्या पाच ते सहा मिनिटे मस्त असा तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊया.
आपल्या या वड्यांना तांबूस रंग आलेला आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया.
आवडलं?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
तयार झाली आपली मस्त खमंग पदर भरलेली कुरकुरीत अळुवडी. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा.